गेल्या काही वर्षात झपाट्यानं भाविकांची संख्या वाढलेल्या सद्गुरू बाळूमामांच्या भंडारा उत्सवाला आज अभूतपूर्व गर्दी झाली होती. भंडारा उत्सवातील सर्वाधिक श्रद्धेच्या रथोत्सवाला महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लाखो भाविक उपस्थित होते. दरम्यान गुरुवारी होणाऱ्या महाप्रसादासाठी हजारो भाविकांनी मेंढ्यांच्या दुधाच्या घागरी आणल्या होत्या. त्या एकत्र करून विधीपूर्वक रथातून आदमापूरकडे नेण्यात आल्या. सर्वसामान्य कष्टकरी भाविकांचं दैवत असणाऱ्या आदमापूरच्या संत बाळूमामांच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. आज भंडारा उत्सवातील अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र असा रथोत्सव पार पडला. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातून आलेले लाखो भाविक या रथोत्सवात सहभागी झाले होते. बाळूमामाच्या नावानं चांगभलचा गजर करत आणि भंडाऱ्याची प्रचंड उधळण करत हा रथोत्सव पार पडला. त्याची सुरुवात कागल तालुक्यातील निढोरीपासून झाली. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील भाविकांनी आणलेल्या दुधाच्या घागरी निढोरीच्या हनुमान मंदिरात जमा केल्या होत्या. भंडारा उत्सवामध्ये खिरीचा महाप्रसाद केला जातो. त्यासाठी या दुधाच्या घागरींची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. आदमापूर इथल्या संत बाळूमामा देवालयातील भंडारा यात्रेतील आजचा जागराचा दिवस असल्यानं सकाळपासूनच मंदिरात भाविकांची रांग होती. प्रांताधिकारी हरेश सुळ, तहसीलदार डॉक्टर अर्चना पाटील, कार्याध्यक्षा रागिणी खडके, पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांनी उपस्थित राहून यात्रेचं चोख नियोजन केलं. तर वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी 6 ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. 28 तारखेपर्यंत संत बाळूमामा मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. संत बाळूमामा मंदिरात आज रात्रभर धार्मिक कार्यक्रम होणार असून धनगरी ढोल, भजन, कीर्तन सादर होईल. तर गुरुवारी पहाटे 4 वाजता कृष्णा ढोणे महाराज यांची भाकणूक होईल. गुरुवारी महाप्रसाद होणार असून शुक्रवारी बाळूमामांच्या यात्रेची सांगता होणार आहे. यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी सचिव संदीप मगदूम, मानद अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले, सरपंच विजयराव गुरव, दत्तात्रय पाटील, दिनकरराव कांबळे, शामराव होडगे, रामान्ना मरेगुद्री, पुंडलिक होसमणी, बसवराज देसाई परिश्रम घेत आहेत.